नमस्कार मंडळी, मी Rakesh Kajrekar आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आज आहे गणपती बाप्पांचं आगमन झालेलं आहे, गणेश चतुर्थी आहे आणि गणपती बाप्पा आज विराजमान झालेले आहेत. आमच्या मुंबईतल्या केशववाडी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचा गणपती बाप्पा आज आमच्या मंडळामध्ये विराजमान झाला आहे आणि त्या बाप्पाच्या नैवेद्याची तयारी गौरी इकडे करते. बघा, मोदकाची तयारी सुरू आहे. आता हे मोदक वगैरे झाले की ते मोदक घेऊन आपण बाप्पाला नैवेद्य दाखवायला आपण जायचं आहे. आणि गणपती बाप्पासाठी ना आपण 2 उंदीर मामा घेतलेत. दरवर्षी आम्ही गणपती बाप्पाला उंदीर मामा देतो, तर ते उंदीर मामासुद्धा आम्हाला घेऊन जायचे आहेत. गणपती बाप्पाच्या आपण चरणाशी आपण ते ठेवणार आहोत. तर आर्या आणि मोरया दोघे पण तयार आहेत. तर ते आता उंदीर मामा आणि नैवेद्य आपण आता घेऊन जाऊ. पण त्यापूर्वी ना आपण गौरी मोदक कसे बनवते उकडीचे, गणपती बाप्पाचा प्रसाद, तर तो तुम्हाला मी दाखवतो. मोदक बनवण्यासाठी काल आम्ही दादरला गेलो होतो, तर तिथून आम्ही ही हळदीची पानं आम्ही घेऊन आलो आहे.
हळदीची पानं.
कारण या हळदीच्या पानामध्ये ना मोदक म्हणा किंवा पातोळ्या म्हणा, याचा एक वेगळाच फ्लेवर असतो, याचा एक सुगंध असतो ना पानाचा, तो त्या मोदकांना छान येतो. तर ही काल आम्ही पानं दादरवरून आणलेत. आणि हे बघा, हे इथे पीठ गौरीनी वाफवून चांगलं मळून घेतलेलं आहे आणि त्याचे छान असे छोटे छोटे गोळे केले.
वाफवून घेतलंय.
आणि
आणि खोबरं, ओलं खोबरं, गूळ, काजू टाकलेत, बदाम, आणि मी तुपात करते सगळं.
हां, हे बघा, हे तूप सुद्धा इथे घेतलंय.
हे बघा, हे तूप घेतलंय आणि ही पातोळ्याची पानं आणि मोदक, कारण का तुपानी मोदक नरम नरम होतात.
आणि हे अशा आम्ही इथे ना साच्यामध्येच करतो.
हा, कारण का आकार छान येतो साच्यामध्ये. हा बघा, हा एक झालेला आहे.
अशा आपल्याला कमीत कमी 21 मोदक किंवा 11 मोदक तरी आपण बनवून घेऊ आणि नंतर ते आपण बाप्पाला नैवेद्यासाठी आपण घेऊन जाऊ.
दिसायला पण ते कसे छान दिसतात, असे हाताने येतात पण साच्यातले जरा दिसायला सुंदर दिसतात. असं सारण भरायचं ते.
आणि छानपैकी असं सारण वगैरे भरून झालंय. आणि बघा किती छान असा आकार आलाय. असे आपल्याला आता 21 मोदक आपण करून घेऊ आणि नंतर हे आपण वाफवायला ठेवायचे. वाफवून झाले ना की या पानांचा एक वेगळा सुगंध त्या मोदकांना येतो.
बाप्पाला
किती मिनिटं ठेवणार आहेस वाफवायला?
10 मिनिटं, 10 ते 15.
हां.
10 मिनिटं तरी भरपूर आहे, 15 मिनिटं.
चला तर मंडळी, बाप्पाचे मोदक बनवून झालेत. बाप्पाला आता नैवेद्य द्यायला जायचं आहे, पण त्याआधी आहे ना आपण गणपती बाप्पासाठी ना उंदीर मामा आणले होते. हे बघा, मोठ्या गणपतीसाठी हा उंदीर आणि छोट्या गणपतीसाठी हा उंदीर. तर हे नेऊन आता आपल्याला तिथे बाप्पाच्या इथे ठेवायचे आहेत. आणि हे बघा, इथे नैवेद्यसुद्धा तयार झालेलं आहे, मोदक रेडी झालेले आहेत. आता आपण जाऊया बाप्पाच्या इथे आणि बाप्पाला आपण उंदीर मामा देऊयात आणि नंतर मग आपण नैवेद्य देऊयात. चला तर चला, बाप्पाला आपण उंदीर मामा घेऊन जाऊयात. इथे ठेव बाप्पाला उंदीर. नीट ठेव बाबू, त्याला हळद लाव, हळद कुंकू लाव. तिथे ठेव जा. जा वरती. असा कर जरा त्याला, बाप्पाकडे तोंड कर त्याचं. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, प्रसाद समर्पयामी. गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया. केशवाळीच्या गणराजाचा विजय असो. छत्रपती शिवाजी महाराज की जय. तर चला मंडळी, या जेवायला. आज दुपारी जेवणामध्ये बघा, बाप्पासाठी बनवलेले प्रसादाचे मोदक, कोशिंबीर, पापड, पनीरची भाजी आहे, चपाती, डाळ भात. बघा, जेवणाला सुरुवात केली. मोरया, आर्या आणि गौरी. गणपती बाप्पाचा प्रसाद झाला आणि आता आम्ही दुपारी 12:45 वाजले जेवायला बसलो. या जेवायला. दीदी, कसं झालं जेवण? छान ना? मोरया, गणपती बाप्पा मोरया. हा आमचा गणपती आहे बघा, कसा बघा जेवतोय. आता आपण आपल्या केशववाडी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या गणपती बाप्पाच्या इथे आलेलो आहोत. आपण मागे बघत आहात आमचा केशववाडीचा गणराजा. आणि यावर्षी गणराजाला जे आम्ही डेकोरेशन केलेलं आहे ते छत्रपती शिवाजी महाराजांचे जे गडकिल्ले आहेत महाराष्ट्रामधले, ते गडकिल्ल्यांचं संवर्धन झालं पाहिजे असा विषय घेऊन आम्ही यावर्षीचा आम्ही एक चलचित्र देखावा इथे सादर केलेला आहे. तो देखावा एकदा संध्याकाळी एकदा सुरू झाला की तुम्हाला मी नक्की दाखवेन. त्या संपूर्ण हा जो देखावा आहे हा स्वप्नील महापार्ले म्हणून आपला एक कार्यकर्ता आहे, तर त्यांनी ते संपूर्ण डेकोरेशन इथे उभारलेलं आहे. जेव्हा स्वप्नील, संध्याकाळी आपण चालू करणार आहे शो?
हा, संध्याकाळी सुरू होणार.
ओके, म्हणजे संपूर्ण आपलं काम झालेलं आहे.
हो.
ओके, मग आपण आता संध्याकाळी आपण दाखवू.
शिवसंकल्पाच्या ओंजळीला सिद्धीचं वरदान प्रदान करणारे शिवगौरी नंदन मंगलमूर्ती श्री गणराय, हिंदवी स्वराज्य स्थापनेसाठी यवनांचे आबाळझुंज मांडणारे पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवराय आणि या महान मंगल चैतन्यदायी गणेशोत्सवाचे जनक लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांच्या पावनचरणी त्रिवार अभिवादन करून केशवाडी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ वरळी मुंबई आपल्या समोर सादर करत आहे चलचित्र देखावा किल्ले संवर्धन, किल्ले संवर्धन.
मुजरा राज.
या रायबा या. आज कसं काय येणं केलं?
राज, आज मुद्दामच तुमच्या भेटीला आलो बघा.
रायबा, काही खास वजह?
महाराज, आपण या गडकोटांसाठी काय नाही केलं. स्वराज्याच्या अनेक शिलेदारांनी या किल्ल्यांवर लढता लढता प्राणार्पण केलं. हो, पण आजच्या पिढीला या गोष्टीचं भानच नाही.
रायबा.
आपल्या बोलण्याचा मतलब आमच्या ध्यानी नाही आला.
राज, आजच्या तरुण पिढीला येड लागलंय येड. अहो सौताचा फोटो सौताच काढत्यात आणि सेल्फी का कुल्फी असं काहीतरी म्हणतात.
म्हणजे?
आता मलाच कळना झालंय कसली ही सेल्फी का कुल्फी आणि त्यात कसली आली हो शिवभक्ती. राज, कधी कधी जीव सुद्धा गमवावा लागतो या सेल्फी का कुल्फी पायी.
रायबा, तुमचं म्हणणं पटतंय आम्हाला.
महाराज, माझ्या बरोबर किल्ल्यांवर चाला. अहो या आजकालची तरुण पोरं स्वतःच्या जीवाशी कशी खेळत्यात ते तुम्हासनी धावतो.
ए राम्या, अरे कसला मस्त सेल्फी पॉइंट आहे बघ. ए ऐक ना, आपण त्या दरीच्या टोकाला जाऊ आणि एक भन्नाट सेल्फी काढू बघ. अरे हा फोटो फेसबुकवर टाकला ना तर पोरी फिदा झाल्या पाहिजेत आपल्यावर.
अरे गाण्या गाण्या जरा जपून बर का. अरे तिकडे नाही सरळ आहे. अरे पाय घसरल ना.
हा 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 र सांभाळतो. ए रे रम्या रम्या, आ, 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 आ.
बघा राज, मित्रानं सांगितलेलं ऐकलं नाही आणि शिल्पीपायी गेला ना जीव. आता टाक फोटो फेसबुकवर, पोरी निदान श्रद्धांजली तरी वाहती. राज, आता विषय निघालाच आहे तर या पोरांच्या विचित्रपणाचा आणखी एक नमुना धावतो तुम्हासनी. ये बघा, अहो ज्या टाक्याचं पाणी आपण पिण्यासाठी आणि देवपूजेसाठी वापरायचो त्याच टाक्यात ही पोरं कपडे काढून उड्या मारत्यात. अहो कसल्या तरी पुड्या आणल्यात बरोबर आणि त्या अंगाला लावल्या का निस्ता फेस होतोय त्याचा. समद पाणी खराब करून टाकले बघा. राज, अहो टाक्यांच्या खोलीचा अंदाज नाही यांना आणि उड्या मारतायत. मरतय वाटतंय एखादं. ए रुपेश, अरे पोहायला येतं ना भाऊ तुला, मग टाक की उडी.
हा नाही भाऊ, म्हणजे पोहायला येत पर इतकं चांगलं नाही ना येत.
अरे टाक ना भाऊ उडी, मी आहे ना इथं,
तू म्हणतो तर टाकतो.
टाक.
जय श्रीराम. वाचवा वाचवा, मला मला वाचवा वाचवा, मेलो मेलो, वाचवा, मेलो मेलो.
बघा महाराज, समधे पळून गेले, यानं मात्र मित्रांच्या सांगण्यावरून जीव गमावला.
जगदंब जगदंब जगदंब.
राज, किल्ल्यांवर अतिशानपणा करून या पोरांनी आपला जीव गमावला आणि आम्ही शत्रूशी लढता लढता स्वराज्यासाठी जीव गमावला. महाराज, हे तर काहीच नाही. आपल्या गडकोटांची शत्रूनही केली नसेल इतकी वाईट अवस्था करून ठेवली या प्रेमवीरांनी आणि बेवड्यांनी. राज, हे मंदिर आठवतंय? किती श्रद्धेनं आपण इथं नतमस्तक व्हायचो. पण या बेवड्यांना आहे का त्याचं सोयर सुतक?
रम्या, चल आज मजबूत पार्टी करू.
हा.
अरे हेच पिऊ आणि हेच पडू.
हा
अरे कोण आहे इथं बघायला आणि विचारायला?
हा भाऊ, चल एकदम कडक पेक भर बघ.
हा अरे रम्या, अरे या दारूच्या बाटल्या ना हा कचरा कुठे फेकायचा?
अरे भाऊ, एवढी जागा दिसतीये ना, ओल वावर जावर. भाऊ फेक ना त्या मंदिराच्या माग, कोण बघतय?
बघा राज, निसर्गरम्य गडाची ही अवस्था बघा. आता मला सांगा, असल्यांचं बूड का बरं नाही शेकावं?
रायबा, फितुरांना सोबत घेऊन शत्रूनं केलेल्या आक्रमण प्रसंगी आम्हाला जेवढ्या वेदना झाल्या नाहीत तेवढ्या वेदना आज ही अवस्था बघून आम्हाला होत आहेत. जगदंब जगदंब जगदंब.
महाराज, अहो या समध्यावर कडी म्हणजे ज्या तटबंदी बुरुजावर उभं राहून आपल्या मावळ्यांनी ऊन पाऊस वाऱ्याची पर्वा न करता अहोरात्र जीवाचं रान करून ज्या गडकोटांचं रक्षण केलं, त्याच तटबंदीवर प्रेमवीर कसे एकमेकांच्या गळ्यात गळे घालून बसलेत बघा. राज, अहो त्यांचं म्हणणं तरी ऐका.
सोनू, तुला माझ्यावर भरोसा नाही काय?
आहे ना माझ्या राजा, तुझ्यावर भरोसा आहे म्हणून तर तुझ्या बरोबर फिरायला आले. जानू, तू म्हणाला होतास ना की तुझं नाव मी हातावर गोंदवून घेतो. ए ए मग दाखव ना, कुठे गोंदवलंस माझं नाव?
ए सोनू, हाताचं काय घेऊन बसली? हे बघ, किल्ल्याच्या बुरुजावर लिहितो की तुझं नाव.
बघा राज, स्वराज्य निर्माण करताना तुम्ही इतकी किल्ले बांधले, पण कधी सवताचं नाव दिलं नाही कुठल्या गडाला. आणि हे बघा, सवताचं नाव बुरुजावर लिहून आपण खूप मोठा पराक्रम केलाय असं वाटतंय यांना.
रायबा, आता बास. हे सगळं बघणं आमच्या सहनशक्ती पलीकडे आहे. यासाठी का आपण बलिदान दिलं? यासाठीच का आपण स्वराज्य स्थापन केलं?
रायबा, आज मितीला कोणीच नाही का या गडकोटांचा रक्षण करता?
हाय ना राज, आहे. आज या भारतवर्षात अशी खूप माणसं आहेत जी इतिहासावर, गडकोटांवर आणि आपल्यावर प्रेम करतात. राज, राज ते बघा, तिथं जी माणसं काम करतायत ती माणसं स्वखर्चातून किल्ल्यांची निगा राखतात. कुठं पडझड झाली असेल तर दुरुस्ती करून आपल्यावरचं प्रेम व्यक्त करतात. महाराज, मंदिराच्या मागं काम करणारी ती माणसं बघा. आजच्या युगातल्या बेजबाबदार नालायकांनी केलेला कचरा साफ करून किल्ल्याची स्वच्छता करतात.
रायबा, या राज्यात अजूनही काही शिवप्रेमी आणि दुर्गप्रेमी आहेत, ज्यांच्यामुळे आपला इतिहास आणि आपले दुर्ग अजून तरी सुरक्षित आहेत. अन्यथा पुढच्या पिढीला किल्ले म्हणजे काय हे फक्त पुस्तकातच बघावं लागलं असतं.
महाराज, महाराज, आपण इतिहास घडवला आणि हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. आणि आजची पिढी, अहो इतिहास घडवणं सोडा, पण घडलेला इतिहास जपता बी येत नाही यांना. म्हणजे आपण दिलेलं बलिदान व्यर्थ.
नाही रायबा, नाही, असं म्हणून चालणार नाही. या माझ्या भरकटलेल्या मावळ्यांमध्ये तानाजी, बाजी, जीवा अजूनही जिवंत आहेत आणि त्यामुळेच माझा महाराष्ट्र सचेतन आहे.
आजच्या या तरुण पिढीकडे माझं एकच मागणं आहे. अरे उठ गड्या हो पुढे, झोपलाय बघ महाराष्ट्र. अरे उठ गड्या हो पुढे, झोपलाय बघ महाराष्ट्र. आजकाल जपतोय जो तो आपलं हित, आजकाल जपतोय जो तो आपलं हित. झालंय बघ तुझ्यातला शास्त्र तेजातला अस्त, झालंय बघ तुझ्यातला शास्त्र तेजातला अस्त. गनिम आजही फिरतायत घेऊन रूप मस्त, उभ्या स्वराज्याला संपवायला घालतायत गस्त. अरे उठ गड्या हो पुढे, झोपलाय बघ महाराष्ट्र. चंद्रकोर भगवा गंध लावणी काही जण करतायत संस्कृती स्वराज्याची फस्त. चंद्रकोर भगवा गंध लावणी काही जण करतायत संस्कृती स्वराज्याची फस्त. शिवबा माहीत आहे गड्या अनेकांना, शिवबा माहीत आहे गड्या अनेकांना, पण जपले त्यांनी जे किल्ले, आज त्याच गडांवर स्वयंघोषित मावळे दारू पिऊन होतायत मदमस्त. अरे उठ गड्या हो पुढे, झोपलाय बघ महाराष्ट्र. होतायत बलात्कार स्वराज्यात, होतायत बलात्कार स्वराज्यात, हेच का तुझ्या स्वराज्याचे सुख स्वास्थ्य? असे कसे जन्मले या भगव्या आभाळी षंढ? अरे केला शिवबाने चौरंग राजांच्या पाटलांचा, केली होती त्याने आई बहिणीची आबरू भ्रष्ट.
कुणी मागतोय विदर्भ वेगळा, कोणी बेळगाव सीमा भाग म्हणतोय आपला. कुणी मागतोय विदर्भ वेगळा, कोणी बेळगाव सीमा भाग म्हणतोय आपला. आता उठ गड्या, जागव तुझ्यातल्या सळसळते रक्त. राजकारणी करतायत यावरच राजकारण करून जनतेला भ्रमिष्ट. अरे उठ गड्या, हो पुढे, झोपलाय बघ महाराष्ट्र. सांगून गेले शिवराया मारली गेली जरी गर्दन, सांगून गेले शिवराय मारली गेली जरी गर्दन, तरी होऊ नको बैमान भगव्याला पण त्याच्याच रक्ताने पायी सरसावले आज तरण्या स्वराज्य नष्ट. अरे उठ रे गड्या, हो पुढे, झोपल्या बघ महाराष्ट्र. अरे उठ रे गड्या, हो पुढे, झोपल्या बघ महाराष्ट्र. मला फक्त एवढंच म्हणायचं आहे या गणेश भक्तांना, या मावळ्यांना, अहो लढणारी पिढी लढली हो, अहो लढणारी पिढी लढली हो. आपल्याला जपायचं या गडकोटांना आणि या आपल्या सह्याद्रीला आणि या आपल्या संस्कृतीला. जय महाराष्ट्र.
मस्तच झाला आहे. बघा, संपूर्ण संकल्पना ही स्वप्नीलची आहे. स्वप्नील, खरंच मस्त झाला, खूप छान. त्या केशववाडी गणेशोत्सव मंडळामध्ये येऊन आपण हा छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलेला गड किल्ल्यांच्या संदर्भातला जो संवर्धनाचा विषय आहे, गड किल्ल्यांवरती जे काही वाईट प्रकार चालतात तर ते सर्व थांबायला पाहिजेत, यातून आम्ही असा संदेश दिलेला आहे. तर आपण येऊन नक्की हा अप्रतिम असा देखावा आपण इथे येऊन नक्की एकदा पहा. तर दुपारी तुम्हाला म्हणाल्याप्रमाणे मी संध्याकाळी आता तुम्हाला हा रात्री संपूर्ण व्हिडिओ मी तुम्हाला दाखवला, हे संपूर्ण चलचित्र तुम्हाला दाखवलं. तर हे चलचित्र संपूर्ण गडकिल्ले संवर्धनाचा विषय घेऊन बनवण्यात आलेलं आहे. तर हे तुम्हाला कसं वाटलं तुम्ही कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. आणि जर आमच्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल ना तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर हा व्हिडिओ मी आता इथेच थांबवतो. चला तर बाय बाय कर मोरया, गणपती बाप्पा मोरया, बाय.